हे सुद्धा गिफ्टिंगसाठी देण्यासाठी किंवा आपल्याला कुठल्या फंक्शन
गणपतीचे आणि की होल्डर्स पण आहेत.
शकतो. हे सुद्धा गिफ्टिंग देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. त्याची
तसेच छोट्या मुलांसाठी टोप्या आहेत, आता ट्रेंडिंग आहे सध्या. त्याच्यातच मोठी मल्टी कलर आणि हे असे दोन प्रकार आहेत खणामध्ये आणि हा खणामध्ये आणि इक्कतमध्ये आहेत.
डायरीज आहेत का?
सो ती ओपन पुढे आहे,
अच्छा, ही इकत मध्ये.
त्याला अशी आतमध्ये स्लिंग पण आहे.
अच्छा,
कोलम पण आहेत, त्यात कोलम आहे, सरस्वती आहे, ही अशी सरस्वती आहे.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खणाच्या कपड्यापासून बनवलेल्या अनेक प्रकारच्या वस्तू पाहणार आहोत. हा एका एक्झिबिशनचा व्हिडिओ आहे. ह्यातला काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. नमस्कार,
नमस्कार, सो माझं नाव आहे परितोष लाड. माझं ना ब्रँडचं नाव आहे सखी क्रिएटिव्ह. सो आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. सो तुम्ही सो डायरीज जे आहेत त्याच्यात दोन प्रकार आहेत. सो खणामध्ये आणि हा खणामध्ये आणि इक्कतमध्ये आहेत.
हे डायरीज आहेत का?
सो ती ओपन पुढे आहे, त्याची कॉस्ट थ्री नाईन्टी नाईन आहे दोन्हीची, कोणतीही.
अच्छा, ही इकत मध्ये ही कशी आहे? थ्री नाईन्टी नाईन.
ती ओपन डायरी आहे पुढे.
ओके. आणि खणामध्ये ही कशी आहे?
हा ती पण थ्री नाईन्टी नाईन सेम प्राइसला आहे.
ही पण Three ninety nine.
Yes.
Okay, ही कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी खूप छान आहे ऑप्शन.
हे क्लचरची छोटी साईज आहे, ही पॉकेट डायरी आहे अशी छोटीशी,
अच्छा, ही काय रेंज मध्ये आहे?
त्याच्यात अशी थ्री हंड्रेडला आहे.
हंड्रेडला आहे.
येस आहेत. सो क्लचेसमध्ये बॉर्डरचे जे आहेत ते सेवन नाईन्टी नाईनचे आहेत. त्याला अशी स्लिंग पण आहे, मी आता दाखवतो. सॉरी, त्याला अशी आतमध्ये स्लिंग पण आहे.
अच्छा, हे किती? सेवन नाईन्टी.
हे सेवन नाईन्टी नाईनचे आहे.
ओके, त्याच्यामध्ये हे कलर्स आहेत सर्व ना?
त्यात एक हा सगळे कलर्स आहेत. नंतर नथीचे जे आहेत ते ट्रिपल नाईनचे आहेत, त्याला पण आतमध्ये स्लिंग आहे.
हे अच्छा, हे ट्रिपल नाईन मध्ये आहे.
हा
छान असं नथीचं काम केलेलं आहे, बघू शकता. हे सुद्धा गिफ्टिंगसाठी देण्यासाठी किंवा आपल्याला कुठल्या फंक्शनला वगैरे जायचं असेल तर असे क्लचेस घेऊन जाऊ शकतो. खूप छान आहेत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील नथीच्या ह्याच्यामध्ये. आणि जर आपल्याला ह्याच्यामध्ये क्लचेस मध्ये कस्टमाइज करून हवं असेल तर कस्टमाइज करून देतात.
कलर्स आमच्याकडे कसं की रनिंग कलर असतात. सो एक दहा कलर तरी आता आता फक्त चारच उरलेत, पण दहा कलर असतात. सो त्यातले तुम्ही सिलेक्ट करू शकता तसं. आणि जर का बल्क क्वांटिटी बल्क ऑर्डर असेल तर त्यात आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो कलर प्रमाणे.
आणि हे काय दुपट्टे का?
हे दुपट्टाच आहेत. सो हे two point two five metre length आहे याची आणि थर्टी सिक्सचा पन्ना आहे याला.
अच्छा,
आणि हे सेवन नाईन्टी नाईनचे आहेत.
सेवन नाईन्टी नाईन.
फुल दुपट्टा आहे.
फ्रेम सुद्धा आहेत इथे बघू शकतो.
हा, ही स्वामी समर्थांची फ्रेम आहे, ती सिक्स नाईन्टी नाईनची आहे. त्यात छोटी साईज पण येते अं, तशी त्या साईजमध्ये फोर नाईन्टी नाईनला आहेत ते.
अच्छा, फोर नाईन्टी नाईन आहे,
हां, म्हणजे साधारण ही दहा बाय बारा आणि ही आठ बाय दहा अशी आहे.
आठ बाय दहा.
हा, त्यात राजमुद्रा पण आहे. सो राजमुद्रा ही फोर नाईन्टी नाईनची आहे.
ओके, त्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला हे येतील ना,
हा, कोलम पण आहेत. त्यात कोलम आहे, सरस्वती आहे, ही अशी सरस्वती आहे. त्याला सरस्वतीमध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
सरस्वतीमध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील.
हा, आणि अं, हे असं पण आहेत, ओम हनुमते नमः.
अच्छा
नंतर मग ह्याचा आहे, गुजराती लोकांचं जे सिम्बल आहे ते आहे.
अच्छा
असे भरपूर आहेत. श्रीराम जयराम जय जयराम पण आहे.
अच्छा, असे वेगवेगळे आपल्याला हे वस्तू इथे मिळतील.
येस, तो फक्त सरस्वतीचे जे आहेत ते फोर फिफ्टीला आहेत. बाकी कॅलिग्राफी आणि राजमुद्रा आहेत ते फोर नाईन्टी नाईनचे आहेत.
अच्छा, आणि हे
आता ही अडीचशेला आहे, छोट्या स्टार्टिंग अडीचशे पासून आहे. हे गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. नंतर असेच तसेच फ्रेम पण आहेत गणपतीचे आणि की होल्डर्स पण आहेत.
हे कसे आहेत गणपतीचे फ्रेम?
ते थ्री फिफ्टीचे आहेत.
थ्री फिफ्टी मध्ये खूप छान आहेत, गिफ्टिंग वगैरे देण्यासाठी खूप छान आहेत.
हा, येस.
तसंच
नंतर असे बॉक्सेस पण आहेत, मल्टीपर्पज बॉक्सेस.
अच्छा, हे सरस्वतीचं हँगिंग
हे फ्रेम, हा, की होल्डर्स आहेत, ते फोर नाईन्टी नाईनचे आहेत.
की होल्डर्स आहे.
येस,
ह्याचे किती प्राइस सांगितली?
Four nine nine.
Four nine. Boxes मध्ये पण आहेत इथे बघू शकतो. हे सुद्धा गिफ्टिंग देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. त्याची काय रेंज आहे?
त्याची सेवन फिफ्टी आहे.
सेवन फिफ्टी. अच्छा
तसेच छोट्या मुलांसाठी टोप्या आहेत, आता ट्रेंडिंग आहे सध्या. त्याच्यातच मोठी साईज पण आहे अडल्टसाठी,
अच्छा, त्या काय रेंज मध्ये आहेत मोठ्या?
या टू नाईन्टी नाईनच्या आहेत.
Two ninety nine.
आणि तसे पिलो कवर्स पण आहेत, त्यात पण वेगवेगळे कलर्स आहेत.
Pillow cover कसे आहेत?
ते थ्री फिफ्टी इच आहेत, Each.
Three fifty.
Yes. त्यानंतर त्यातच तोरणं पण आहेत, सणासुदीला आपण तोरण आहेत हे, त्यात दोन कलर आहेत.
तोरण आहेत ना, तर आपण अं, एकच कलर आहेत का ह्याच्यामध्ये?
बॉर्डर वेगळी आहे त्याची. तो तुम्ही तिकडे लावलेली ती येल्लो आहे, त्यालाच ही पिंक बॉर्डर आहे.
ओके, अच्छा, ही पिंक बॉर्डर आहे.
येस, लावलेली आहे तशी. त्यात मल्टी कलर आणि हे असे दोन प्रकार आहेत.
ओके, काय रेंज आहे?
सो हे फाय नाईन्टी नाईनचं आहे, खालचं ते फोर नाईन्टी नाईनचं आहे.
Five ninety nine,
हा, आणि खालचं ते four ninety nine.
four ninety nine.
हा,
हँडमेड सगळं दादाच्या स्टॉलवर तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला असं हँडमेड तोरण हवे असतील, क्लचेस हवे असतील, वेगवेगळ्या फ्रेम्स, टोप्या खणापासून बनवलेले, सगळे ऑल ओव्हर प्रोडक्ट आपल्या खणापासून बनवलेले आहेत ना?
खणापासून बनवलेली. येस. तशी फ्रेम्स आहेत सरस्वतीचे. नंतर आनंदीकरचा की होल्डर पण आहे. नेमप्लेट पण आम्ही कस्टमाइज करून देतो. सो ही सेवन बाय टेन आहे, ती ट्रिपल नाईन प्लस शिपिंग आहे. आणि वरची ती टेन बाय ट्वेल्व आहे, ती one four nine nine plus shipping आहे.
ओके,
नंतर असं वॉल क्लॉक पण आहे, हे टू थाउजंडचं आहे.
अच्छा,
नंतर असे वेगवेगळे स्वामी समर्थ, नंतर मग राजमुद्रा, गणगण गणात बोते असे फ्रेम पण आम्ही कस्टमाइज करून देतो साईजनुसार सगळे.
साईज.
येस.
आणि जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तर ऑनलाईन सुद्धा देतात ना?
येस, तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता माझ्या. सो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता nine eight double three nine four seven eight two nine वरती. आणि आमचं इंस्टाग्राम हँडल आहे सखी क्रिएटिव्ह, त्याती पण तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता डीएम करून. Thank you.